माझी एक मैत्रीण झाली या, मग ती काय मला म्हणली की आपण आहे ना दोघी जणी आपल्या दोघींच्या पण नवऱ्याच्या परीक्षा घेऊया. आता परीक्षा म्हणजे कशा परीक्षा? तर तू कर तुझ्या मोबाईलवरून माझ्या नवऱ्याला फोन आणि मी करते माझ्या मोबाईलवरून तुझ्या नवऱ्याला फोन, बघू बरं आपल्या दोघींचं पण नवरं काय म्हणतात ती. मी काय म्हणलं तिला, नको बाया असल्या कशाला नवऱ्याच्या परीक्षा घ्यायच्या, तू माझ्या नवऱ्यावरती माझा विश्वास आहे. आता मला माहितीये माझा नवरा किती बाजीदा आहे ती, कुठं इज्जतीचा पंचनामा करत बसू. मग ती मला म्हणली एवढाच तुझा तुझ्या नवऱ्यावरती विश्वास आहे तर बघू की फोन करून. मग मी पण तिला दिला नंबर. तसा तिने ह्यांना फोन केला. फोन केल्यावरती हे म्हणलं हॅलो. मग ही इकडून म्हणली ओळखलं का? ते म्हणलं नाही ओळखलं. मग ही म्हणली मी तुमच्या कॉलेजमधली मैत्रीण बोलतीया. तसा ह्यांनी फोनच कट करून दिला. ह्या, मला माझ्या नवऱ्याचा एवढा अभिमान वाटायला लागला. मी तर यांना चुकीचं समजत होते, हा तर देव माणूस निघाला. आता माझा नंबर आला तिच्या नवऱ्याला फोन करायचा. कसा तरी बेत बेत केला तिच्या नवऱ्याला फोन. पण आता फोन केल्यावर बोलायचं काय? जशी ही बोलली होती ना माझ्या नवऱ्याला हॅलो वळखलं का आणि मी तुमच्या कॉलेजमध्ये मैत्रीण बोलते, तसेच मी सुद्धा त्या नवऱ्याला तेच बोलून टाकलं. बरं हिनी मा लगेच फोन धरलं आणि फोन कट केला. आता माझं का तोंड धरलं हिनी, तर ही मला म्हणली की मा नवरा कॉलेजलाच गेला नाही, कॉलेजचं कशाला बोलत यास. आता हिनी हे सगळं पहिलं नको मला सांगायला, आता मला काय माहिती हिचा नवरा कॉलेजला गेलाय का नाही ती. एवढा आम्ही बोलतच होतो, लगेच त्या नवऱ्याचा मला फोन आला परत. बरं फोन आल्यावरती तो तिकडून म्हणला हा वळखलं. मग मी म्हणलं सांगा बरं नाव काय आहे माझं. जवळजवळ तिच्या नवऱ्यानी दहा बारा पोरींची नावं घेतली असत्याल. लगेच हिने माझ्या कानाचा फोन वाढला. बरं वाढला की म्हणली तुम्ही आतापर्यंत बारा पोरींची नावं सांगितल्यात तर तेरावी मी ये आणि तुम्ही संध्याकाळी घरी या, बघते आता तुमच्याकडे कसं काय ती. तर काय बोलावं, हसावं का रडावं हेच काय कळत नव्हतं. पण समाधान ह्या गोष्टीची वाटली मला की बाया मानावरा किती सभ्य आहे.
इथपर्यंतच हे थांबलं नव्हतं, इथून पुढचं पण ऐका काय झालं ती. त्याच दिवशी संध्याकाळचा मी काय यांचा साधा लाड केलाय वय, पाच पकवान केलं होतं जेवायला यांना. पोटभर ह्यांना जेवायला घातलं. बरं जेवण जास्त झालं यांना म्हणून हे वॉकिंग करायला गेलं. बरं नुसतं वॉकिंग करायला गेलं नाही, तर फोन पण करायला गेलं. आता फोन कुणाला? जिजा दुपारी ह्यांना फोन गेला होता का? अगं तिलाच फोन करायला गेल्यात. बरं फोन करून विचारत्यात काय तिला, जेवण झालं का तुझं, हाय का आता? बरं तिने लगेच मला फोन करून सांगितला की तुझ्या नवऱ्याचा फोन मला आताच आला होता आणि विचारत्यात जेवण झालंय का म्हणून. असं माझं डोकं हल्लं. मी लगेच ह्यांना फोन केला, म्हणलं आताच तुम्ही करून गेलाय, मला नाही विचारलं जेवण केलं का नाही ती, आणि माझ्या मैत्रिणीला विचारताय वे जेवण झालं का नाही ती फोन करून. हा तुम्ही घरी या, आता तुम्ही वॉकिंगला गेलाय ना, तुमच्या आता घरीच वॉकिंग करते मी. आता पुढं काय झालं हे नाही सांगत मी तुम्हाला.